जातीपातीच्या राजकारणाला सुरुवात झाली असं ते आज पत्रकार परिषदेत भर भरसभेमध्ये बोलले.
तर राज ठाकरे त्यांची मतं हे नेहमीच परखडपणाने किंवा ते त्यांच्या शब्दामध्ये मांडत असतात. आता या संदर्भामध्ये मी स्वतः काय बोलू इच्छित नाही, कारण पवारसाहेबांचं राजकारण दीर्घकाळ सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्यापासून त्यांनी घेतलेले निर्णय हे संबंध महाराष्ट्राने त्या ठिकाणी अनुभवलेले आहेत. त्याच्यामुळे राज ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यांनी जे काय त्या संदर्भामध्ये सांगितलं असेल त्या बाबतीमध्ये बघूया आता काय इतर कोण काय प्रतिक्रिया देतात.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की शक्ती कायदा जो आहे तो केंद्र सरकारने अडवून ठेवलेला आहे. त्या शक्ती कायद्यामध्ये अशी काही बलात्काराची घटना घडली तर त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्याची तरतूद जी आहे ती करण्यात आली आहे, परंतु तो कायदा केंद्र सरकारने अडवला आहे आणि त्यावरतून त्यांनी महायुती सरकारवर टीका केलेली आहे.
नाही, या संदर्भामध्ये मी काय सरकारमध्ये नसल्यामुळे या बाबतीमध्ये अधिकृत काय मी काय बोलणं उचित ठरणार नाही. पण मला आठवतं की स्वतः ज्यावेळेला अनिल देशमुखांनी हा कायदा मांडला त्यावेळेला सुद्धा मी देशाच्या संसदेमध्ये होतो. पण मला आठवतं, कदाचित माझं आठवण चूक असेल, बरोबर असेल, मला ज्ञात नाही, पण त्यांनीसुद्धा हा कायदा थेटपणाने पास न करता, त्यावेळेला सरकारकडे बहुमत होतंच, उद्धव ठाकरे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, बाळासाहेब थोरातसुद्धा एक वरिष्ठ मंत्री त्या ठिकाणी होते, अनिल देशमुख तर गृहमंत्री त्या ठिकाणी स्वतः होते, बहुमत होतं पक्षाकडे. पण तरीसुद्धा त्यावेळेला हे विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे सुद्धा अनिल देशमुखांनी पाठवलं होतं. आता त्यांनी त्यावेळेला का पाठवलं का नाही याच्याबद्दलची माहिती माझ्याकडं त्या ठिकाणी नक्की नाही. त्यामुळे केंद्र सरकारच्याकडे किंवा राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलेलं बिल काही काय कारणाच्यासाठी थांबलं आहे याच्याबद्दलचं माझ्याकडे माहिती नसल्यामुळे मी या संदर्भात काय मत प्रदर्शित करू इच्छित नाही.
पैशांची उधळपट्टी गुलाबी गँगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सुरू आहे, अशी टीका रोहित पवारांनी केली तुमच्या यात्रेवर खास करून.
साहेब, त्यांनी काढलेल्या यात्रा त्याच्यात कसल्याची उधळपट्टी होती? मधल्या कालावधीमध्ये जी काही यात्रा काढली ज्याला राहुल गांधींच्या पदयात्रेपेक्षा अभूतपूर्व प्रतिसाद जगाच्या पाठीवरच्या पदयात्रेला मिळाला, त्या पदयात्रा कशा पद्धतीने काढल्या होत्या त्याचं एकदा महाराष्ट्राला विवेचन अकाली प्रौढत्व आलेल्या नेत्यांनी त्या ठिकाणी द्यावं आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेला जो अभूतपूर्व प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे त्याची राजकीय धडकी बसणारी माणसांच्याकडनं याच्यापेक्षा वेगळ्या वक्तव्याची काही मी का अपेक्षा करू इच्छित नाही. धन्यवाद.